नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका शेतीच्या स्वरूपात. ही शेती दोन एकर आहे आणि एकरी पंधरा लाख रुपये प्रति एकरने विक्री आहे. ही शेती अमरावतीपासून बावीस किलोमीटर अंतरावर यावली शहीद या गावी स्थित आहे. अमरावतीवरून नागपूर हायवेने जाताना जो मोर्शीकडे रोड जातो त्या रोडने पाच किलोमीटर आतमध्ये यावली शहीद हे गाव येते. बघू शकता, यावली शहीद गाव हे आलेलं आहे आणि या यावली शहीदच्या ग्रामपंचायतपासून डायरेक्ट रोड आपल्याला शेतीमध्ये जातो. शेतीमध्ये जाताना आपल्याला पांदन हे एक मंगल कार्यालय आहे. आपल्याला शेतीकडे जाताना छोटंसं मंगल कार्यालय लागते. हा डायरेक्ट रोड शेतीमध्ये जातो. हा सिमटाचा रोड आहे. काही अंतरावर गेला असता हा पांदन रोड होतो. तर अशा प्रकारे हा रोड आहे. पावसाळ्यात पण तुम्ही या शेतीमध्ये जाऊ शकता. सुंदर असं शेतीचं वातावरण आहे. जवळपास संपूर्ण बगीचा संत्र्याची शेती आहे आणि ही शेती दोन एकर आहे. एकरी पंधरा लाख रुपये एकरने शेती विक्री आहे. बघू शकता, या शेतीमध्ये आपण आलेलो आहोत. अशा प्रकारे ही शेती आहे. या ठिकाणी शेतीतील जी माती आहे ती काळीक्षार आहे. आजूबाजूला संपूर्ण बागायती शेती आहे. सध्याच्या कंडिशनमध्ये हा व्हिडिओ जो काढला आहे तो उन्हाळ्यामध्ये काढला होता, त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपल्याला शेतीमध्ये नांगरणी केलेली दिसत आहे. तर अशा प्रकारे ही दोन एकर शेती आहे. एकरी पंधरा लाख रुपये एकर ही शेती विक्री आहे. अमरावतीपासून बावीस किलोमीटर अंतरावर ही शेती आहे आणि यावलीपासून अगदी अर्धा किलोमीटर अंतरावर ही शेती आहे. डायरेक्ट पांदन रस्ता या ठिकाणी शेतीमध्ये येतो. काळीक्षार जमीन असलेली शेती पंधरा लाख रुपये प्रति एकरने विक्री आहे. ज्यांना कोणाला ही शेती विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. सुंदर अशी शेती आहे या ठिकाणी, बघू शकता. या शेतीमध्ये नांगरणी झालेली आहे. हा व्हिडिओ उन्हाळ्यामध्ये काढलेला आहे. सध्याच्या कंडिशनमध्ये या शेतीमध्ये आपल्याला तूर आणि कापूस लावलेली दिसेल. तर ही शेती विकत घेण्यासाठी आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.